अजून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं सोयाबीन विकायचं राहिले. त्यांना अशी आशा आहे की सोयाबीन 6,000 किंवा 5,500 किंवा किमान 5,000 तरी विकल्या जाईल. तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीनचे आताचे रेट काय चाललेत आणि भविष्यात सोयाबीन किती वाढू शकतं हे अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण बघायला गेलं तर सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं त्यांना 52, 53, 55चा भाव मिळाला. काही शेतकऱ्यांना 57, 58चा देखील भाव मिळाला. परंतु आत्ताचं आपण चित्र जर बघितलं तर ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन ठेवलं, म्हणजे मोठा शेतकरी ज्यांच्याकडे जास्त जमीन आहे किंवा ज्यांना गरज नाही अशा शेतकऱ्यांनी जे सोयाबीन ठेवलं त्यांचं सोयाबीन तसंच पडून आहे आणि सोयाबीनचा उत्पादन खर्च हा 5,000 पर्यंत आहे प्रति क्विंटल आणि सोयाबीनला भाव मिळतोय 4,200 रुपये प्रति क्विंटल. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना असं झालं, इकडं आड तिकडं वीर, पहिले विकलं असतं तर परवडलं असतं, पण आता विकून करायचं काय असा प्रश्न त्यांच्या समोर आहे. त्यामुळे त्यांना अशी आशा आहे की ते म्हणतात की बा निवडणूक झाल्यानंतर 5,500 होईल किंवा 6,000 होईल, तर ते आपण जाणून घेणार आहोत. सोयाबीनचा भाव वाढण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय होती, तर जे तेल आहे त्याला काही विषय नाही त्याच्यामध्ये, पण जी डीओसी आहे, जी काही सोयाची पेंड आहे, ती पेंड जर आपण निर्यात जर केली असती मोठ्या प्रमाणात तर सोयाबीनच्या भावामध्ये 500-1000 रुपयाची तेजी आपल्याला दिसू शकली असती. परंतु आपण ती पेंड निर्यात केली नाही आतापर्यंत, किंवा निर्यात केली तर ती खूप कमी केली. आणि इथली पोल्ट्री जी आहे, इथल्या पोल्ट्री उद्योगांचं प्रेशर हे वाणिज्य मंत्रालयावर असतं, हे केंद्र सरकारवर असतं आणि सरकार व्यापार धार्जिणा असल्यामुळे त्यांचाच विचार करतं. त्यामुळं सरकारनं सोयाबीन ही निर्यात केली नाही. ती निर्यात न केल्यामुळं आपल्या सोयाबीनचे भाव वाढत नाहीत. हे सगळ्यात महत्वाचा घटक तुम्ही लक्षामध्ये घ्या. नंतर आता जर विचार जर आपण केला तर देशांतर्गत जी डिमांड आहे ती पोल्ट्रीसाठीच असते. मग पोल्ट्रीचं काय, आता समजा पोल्ट्रीची कोंबडी असेल किंवा अंडे असतील, आता उष्णतेमुळे लोक जास्त खात नाहीत, त्यामुळे त्याचा वापर कमी झाला. वापर कमी झाल्यामुळं सोयाबीनला मागणी कमी, सोयाबीनला मागणी कमी म्हणजे सोयाबीनचं गाळप कमी, हा एक महत्वाचा विषय आहे. त्यानंतर जे ऑइलचा विषय आपण करतो त्याच्यामध्ये ऑइल खूप कमी प्रमाणात आहे, पण त्याच्यामध्ये सरकार मग ते पामतेल भेसळ करून मग त्याचं हे करायला हे देते. तर आपण मोठ्या प्रमाणात तेल सुद्धा यावर्षी निवडणूक असल्यामुळे आयात करून ठेवलं, म्हणजे कोंबडं महाग होऊ नये, ठीक आहे, म्हणजे कोंबड्या जगवा शेतकरी मारा. त्यानंतर शहरी लोक जे आहेत त्यांना तेल स्वस्तात द्या. या सगळ्या गोष्टीमुळं कुठलंही सरकार तुम्ही बसवलं तरी ते ह्याच गोष्टी करतं आणि याच्यामुळंच सोयाबीनचे भाव पडलेले आहेत. भविष्यात सोयाबीनच्या दरामध्ये फार फार तर 100 रुपयानं, 50-100 रुपयानं तेजी येईल, याच्यापेक्षा तेजी भविष्यात सोयाबीनमध्ये येणार नाही. काही लोकांना वाटतं निवडणूक झाल्यावर, अहो एवढ्या निवडणुकीच्या तोंडावर जर काही होऊ शकलं नाही तर निवडणूक झाल्यानंतर काय होणार आहे. आता फक्त एवढं आहे की हे याच्यासाठी सोयाबीनसाठी जी हे लागतंय आणि दुसरं म्हणजे बियाण्यासाठी जी सोयाबीन लागेल त्यावेळेस थोडाफार तुम्हाला हे होऊ शकतो. आजचे काय बाजारभाव आहेत आमच्या चिखली मार्केटचे ते मी तुम्हाला सांगतो. तर जी मिल क्वालिटीची सोयाबीन आहे ती 4100 ते 4500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे मॉइश्चरनुसार घेतात ते. त्यानंतर बिगर मातीची सोयाबीन 4600 रुपये प्रति क्विंटल घेतात. त्यानंतर सीडची सोयाबीन आहे बरं का, बीजवाईची 335 वाण असेल तुमच्याकडे तर त्याला 4700 रुपये प्रति क्विंटलचा दर आहे.
तुमच्याकडे 612 हे वाण असेल, MU 612, तर त्याला 4650 रुपये प्रति क्विंटल हा दर आहे. त्यानंतर 9305 हे वाण जर तुमच्याकडे असेल तर त्याला 4700 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर MUS 725 हे वाण जर तुमच्याकडे असेल तर त्याला पण 6000पेक्षा जास्त दर मिळतो, परंतु ते खूप दुर्मिळ आहे, ते कोणाकडे नाहीये. अशा पद्धतीचे आजचे सोयाबीनचे रेट आहेत आणि भविष्यात 50-100 रुपयांना त्या ठिकाणी वाढ होईल, जास्त काही वाढ होणार नाही. अनेक न्यूजपेपरचे कात्रणं तुम्हाला दिसतात किंवा काही लिंक दिसतात, त्याच्यावर सोयाबीनमध्ये तेजी, सोयाबीन इतकं वाढलं तितकं वाढलं, काही नाही आहे. तरी पण आता इतके दिवस थांबले, थोडं निवडणूक होईपर्यंत थांबा. बियाण्याचा वापर मोठ्या प्रमाणात होतो, त्यावेळेस थोडाफार 100-500 अजून तेजी येऊ शकते. त्यावेळेच्या अपडेट सुद्धा मी तुम्हाला देईल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.